बदलापूर अत्याचार प्रकरणावरून महाराष्ट्रात रान उठलंय, पण या घटनेच्या काही दिवस आधी घडलेल्या कोलकाता महिला डॉक्टर अत्याचार प्रकरणात नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत. महिला डॉक्टरवर सामूहिक अत्याचार झाल्याचे आरोप झाले, त्यानंतर आरोपी संजय रॉय फक्त मोहरा असून यामध्ये RG कर हॉस्पिटलमधील डॉक्टरांचाही समावेश असल्याचे आरोप पीडितेच्या घरच्यांनी केले. हॉस्पिटलचे माजी डीन संदीप घोष यांच्यावरही अनेक आरोप होत असल्यामुळं या प्रकरणाला वेगवेगळी वळणं मिळत आहेत. दरम्यान सीबीआयला DNA रिपोर्टवरून आरोपी संजय रॉय या प्रकरणात मुख्य आरोपी असल्याची माहिती मिळते. तसंच त्याच्या मानसिक चाचणीतूनही त्याच्या विकृतीबद्दल खुलासे केले जात आहेत. आरोपी संजय रॉय हा सेक्स ॲडिक्ट असून तो रेड लाईट एरियात जात असल्याचं सांगण्यात येतंय. हे सामूहिक अत्याचाराचं प्रकरण आहे का याबाबतही सीबीआयकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. कोलकाता महिला अत्याचार प्रकरणाच्या तपासात नक्की कोणती नवीन माहिती समोर आली, आरोपी संजयच्या मानसिक चाचणीतून नक्की काय समोर आलं त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol video. 8 ऑगस्टच्या मध्यरात्री कोलकाताच्या RG कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये 31 वर्षीय महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणातला मुख्य आरोपी संजय रॉयला अटक केली. पण या घटनेनंतर डॉक्टरांनी देशव्यापी संप पुकारला आणि हे प्रकरण चांगलंच तापलं. बंगाल पोलीस आणि सरकारवर आरोप व्हायला लागले. त्यानंतर कोलकाता उच्च न्यायालयानं हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याचे आदेश दिले आणि या प्रकरणाच्या तपासाला वेग आला. सीबीआयनं या प्रकरणात 40 जणांची यादी तयार केली आणि त्यांच्या चौकशीला सुरुवात झाली. महिला ट्रेनी डॉक्टरच्या 5 सहकाऱ्यांसह हॉस्पिटलचे माजी व्हाईस प्रिन्सिपल, प्रिन्सिपल आणि चेस्ट डिपार्टमेंटच्या प्रमुखांची चौकशी सुरू झाली. आरजीकरचे प्रिन्सिपल संदीप घोष यांची अनेक जुनी प्रकरणं समोर आल्यामुळं ते वादाच्या भोवऱ्यात सापडले. घोष RG कर हॉस्पिटलमध्ये अनेक गैरव्यवहार करत होते. मुलांना पास करण्यासाठी पैसे घेण्यासोबतच प्रत्येक गोष्टीत कमिशन घेण्याचे त्यांच्यावर आरोप झाले. तसंच हॉस्पिटलमधल्या बेवारस मृतदेहांचा सौदा करण्याचे आरोपही त्यांच्यावर करण्यात आले. महिला डॉक्टर हत्या प्रकरणात पीडितेच्या कुटुंबियांना खोटी माहिती देण्यामागेही संदीप घोष असल्याचं सांगितलं गेलं. त्यांच्या राजीनाम्यानंतरही त्यांची दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नियुक्ती करण्यात आल्यानंतर सरकारवरही ताशेरे ओढण्यात आले. त्यामुळं घोष यांची गेल्या 6 दिवसात सीबीआयनं तब्बल 77 तास चौकशी केली आहे. त्यामुळं घोष यांच्या ह्या प्रकरणाशी संबंध आहे का हे थोड्याच दिवसात समोर येऊ शकतं. महिला डॉक्टरवर सामूहिक अत्याचार झाल्याचा आरोपही होत होता. तेव्हा क्राईम स्पॉटवरून मिळालेल्या रक्ताची DNA चाचणी करण्यात आली. त्यावरून या प्रकरणात संजय रॉयच मुख्य दोषी असल्याचं सांगण्यात येत आहे. पीडित महिला झोपेत असल्याचा फायदा घेत संजयनं तिच्यावर अत्याचार केल्याचं ऑटोप्सी रिपोर्टमध्ये स्पष्ट करण्यात आलंय. रविवारपासून आरोपी संजय रॉयची सायको अनालिसिस टेस्ट करायला सुरुवात झाली. सीबीआयच्या सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबच्या 5 तज्ज्ञांकडून ही टेस्ट केली गेली. या टेस्टच्या माध्यमातून आरोपीचा स्वभाव, त्याच्या सवयी याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. संजयच्या फोनमध्ये अश्लील व्हिडिओ सापडल्यामुळं त्याबद्दल सीबीआयनं या टेस्टमध्ये संजयला प्रश्न विचारले. त्यातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. संजय रॉयमध्ये सॅटॅरियासिस हायपर सेक्शुअलिटी आढळल्याचं सीबीआयच्या तज्ज्ञांचं मत आहे.
आरोपी संजय रॉय हा वासनांध असून आपण अनेकदा रेड लाईट एरियात जात असल्याचंही संजयनं टेस्टमध्ये सांगितल्याची माहिती मिळते. सीबीआयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 8 ऑगस्टच्या रात्री संजय दारू प्यायला आणि त्यानं फोनमध्ये अश्लील व्हिडिओ पाहिले. त्यानंतर तो रेड लाईट एरियामध्ये गेला आणि तिथून आल्यानंतर पीडित महिलेसोबत त्यानं घाणेरडं कृत्य केल्याची माहिती देण्यात येते. त्यामुळे संजय रॉयमध्ये हायपर सेक्शुअलिटी असल्याचं समोर येत आहे. हा पुरुषांमधला मानसिक दोष किंवा विकृती असल्याचं सांगितलं जातं. अशा व्यक्तीच्या डोक्यात कायम शारीरिक संबंधांचेच विचार असतात अशी माहिती तज्ज्ञांकडून दिली जाते. आरोपी संजयची पॉलिग्राफ टेस्ट करण्याचीही परवानगी कोलकाता न्यायालयाकडून सीबीआयला देण्यात आली आहे. या टेस्टच्या माध्यमातून संजय खरं बोलतोय की खोटं याची माहिती मिळणं शक्य होणार आहे. पोलीस सिव्हिक व्हॉलेंटिअर असल्यामुळं आपण पोलीस असल्याचं सांगत संजय पेशंट्सकडून पैसे उकळत होता. तसंच त्याला RG कर हॉस्पिटल आणि पोलिसांच्या बराकीतही सहजपणे प्रवेश मिळत होता. संजयकडे असलेल्या बाईकवरही पोलीस असं लिहिलेलं स्टिकर होतं. त्यामुळं सीबीआयनं याबाबत चौकशी करण्याचं ठरवलं. संजय रॉयच्या फोनमध्ये अनेक पोलीस कर्मचाऱ्यांचेही नंबर मिळालेत. त्यामध्ये कोलकाता पोलीसचे सहाय्यक उपनिरीक्षक अनुप दत्ता यांचंही नाव होतं. अनुप दत्ता आणि संजय रॉय यांच्यात चांगली ओळख होती. अनेक फोटोमध्येही हे दोघं जण एकत्र असल्याचं दिसून आलं. त्यामुळं सीबीआयनं दत्ता यांची चौकशी केली. सिव्हिक व्हॉलेंटिअरला पोलिसांना मिळणारे कोणतेही अधिकार मिळत नसताना आरोपी संजयला ते कसे मिळत होते? हॉस्पिटलच्या सगळ्या विभागात त्याला प्रवेश कसा मिळाला? पोलिसांच्या बराकमध्येही तो कसा जात होता? याची चौकशी सीबीआयनं दत्ता यांच्याकडे केली. त्यांच्या चौकशीचा अहवाल सीबीआयनं अजूनपर्यंत सार्वजनिक केलेला नाही. हा जबाब बाहेर आल्यानंतर संजयवर पोलिसांचाही वरदहस्त होता का याची माहिती मिळू शकते. आता संजय रॉयची 4 लग्न झाली असून त्याची एकही पत्नी त्याच्यासोबत राहत नसल्याचं समोर आलं होतं. त्याच्या 3 पत्नींनी त्याच्या त्रासाला कंटाळून त्याला सोडल्याचं सांगितलं जात होतं. त्याच्या एका पत्नीनं त्याच्या विरोधात पोलिसात तक्रारही केली होती. तसंच त्याच्या चौथ्या पत्नीचा अलीकडेच मृत्यू झाला होता. त्याची एक सासू दुर्गा देवीनंही त्याच्यावर गंभीर आरोप केलेत. संजय सोबत माझ्या मुलीचं लग्न झाल्यानंतर सुरुवातीचे 6 महिने सगळं काही ठीक होतं, पण ती 3 महिन्यांची गरोदर असताना तिचा गर्भपात झाला. त्यावेळी त्यानं माझ्या मुलीला मारहाणही केली होती. तेव्हा त्याच्या विरोधात आम्ही पोलिसात तक्रार दिली होती. आरोपी संजय रॉय हा खूप वाईट माणूस असून त्याला फाशीची शिक्षा द्या किंवा त्याच्यासोबत जे करायचंय ते करा, पण हे कृत्य त्यानं एकट्यानं केलं नसावं असाही संशय त्याची सासू दुर्गादेवीनं व्यक्त केलाय. दरम्यान डॉक्टरांच्या संपावर 22 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी डॉक्टरांना कामावर रुजू होण्याचे आदेश दिले होते. हॉस्पिटलची परिस्थिती मला माहिती आहे. माझे नातेवाईक आजारी असताना मी स्वतः हॉस्पिटलमध्ये फरशीवर झोपलोय, त्यामुळे कृपा करून तुम्ही काम सुरू करा, तुमच्यावर कोणतीही कारवाई केली जाणार नाही असं आश्वासन सरन्यायाधीशांनी डॉक्टरांना दिलं. त्यानंतर एम्सच्या डॉक्टरांनी 22 ऑगस्टला आपला संप मागे घेतला. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं राज्य सरकारच्या मुख्य सचिवांसोबत चर्चा करून 2 आठवड्यात त्यांना सुरक्षा देण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत. गुरुवारी झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं कोलकाता पोलीस आणि पश्चिम बंगाल सरकारलाही चांगलंच झापलं.
गेल्या 30 वर्षात पोलिसांकडून इतका हलगर्जीपणा झालेला आम्ही पाहिलं नाही. आरोपी विरोधात FIR नोंदवायला 14 तास का लागले? प्रिन्सिपलनं FIR का दाखल केली नाही? ते कोणाला वाचवायचा प्रयत्न करतायत? असे सवालही न्यायालयाकडून करण्यात आले. तसंच त्यांच्या राजीनाम्यानंतर त्यांची दुसऱ्या कॉलेजमध्ये नियुक्ती केल्याबद्दलही न्यायालयानं पश्चिम बंगाल सरकारला सुनावलंय. एकंदरीतच कोलकाता महिला डॉक्टर हत्या प्रकरणात यापुढेही अनेक नवीन आणि धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. लवकरच आरोपी संजय रॉयची पॉलिग्राफ टेस्ट करण्यात येणार आहे, पण त्याची वासनांधता आणि विकृती किती घृणास्पद होती याची आपल्याला कल्पना येऊ शकते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.